श्री swami samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांतीनिमित्त थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. आता अवघा एक दिवस शिल्लक राहिलेला आहे, कारण उद्या आहे भोगी आणि भोगी संबंधी ऑलरेडी आपल्या चॅनलवर एक व्हिडिओ आलेला आहे. जर तो तुम्ही अजून बघितलेला नसेल तर नक्की चॅनलवर जाऊन तोही व्हिडिओ बघा. आणि आजचा जो व्हिडिओ आहे त्यामध्ये आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी नेमकं आवर्जून काय करायचं आहे आणि आवर्जून काय टाळायचं आहे या संबंधी आपल्याला आज जाणून घ्यायचं आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. त्यानंतर हवं तर तुम्हाला जर काही शंका असतील तर तुम्ही कमेंटद्वारे नक्की विचारू शकता, त्याचं उत्तर देण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करेल. चला मग सुरुवात करूया. मकर संक्रांत खास महिलांचा आवडीचा सण आहे, कारण ह्या दिवशी महिला छान सौभाग्याचे अलंकार घालतात, छान तयारी करतात, छान छान साड्या नेसतात आणि सुगड पूजाही करतात. तसेच हा सण उत्साहात साजरा करतात. आता सूर्य मकर राशीत प्रवेश करतो म्हणून ह्या तिथीला मकर संक्रांत म्हटलं जातं. मकर संक्रांतीपासून हळदी कुंकूही केलं जातं. आता ज्यांना कुणाला मकर संक्रांतीच्या दिवशी हळदी कुंकू करणं शक्य होणार नाही, नक्कीच ते रथसप्तमीपर्यंत कधीही करू शकतात, कारण रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू केलं जातं. आपल्याला त्या दिवशी नेमकं काय करायचं आहे आणि काय नाही करायचं हे जाणून घेण्यापूर्वी संक्रांती देवीबद्दल थोडक्यात, अगदी थोडक्यात माहिती जाणून घेऊ. फार वेळ तुमचा अजिबात घेणार नाही. तर बघा, संक्रांती देवी ही कशावर आली आहे ते बघूया. संक्रांती देवी ही घोड्यावर बसून येईल, म्हणजे देवीचं वाहन जे आहे ते घोडा आहे आणि उपवाहन सिंहीण आहे. तिने काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये भाला असणार आहे. तिने हळदीचा टिळा लावलेला आहे. वयाने ती वृद्ध आहे. ती बसलेल्या अवस्थेत असणार आहे. तसेच जातीने ब्राह्मण आहे. तिने सोन्याचे आभूषण धारण केलेले असून वर्ण गोरा आहे. तिचे नक्षत्र नाव महोदरी असून उत्तरेकडून दक्षिणेकडे ती जात आहे. नैऋत्यकडे तिची नजर आहे, म्हणजे नैऋत्यकडे ती पाहत आहे. संक्रांत देवी जिथून येते तिथे सुखामध्ये वाढ होते असं म्हटलं जातं. तसंच संक्रांती देवीने जे काही परिधान केलेलं असतं त्यामध्ये महागाई होण्याची दाट शक्यता असते असंही म्हटलं जातं. चला मग आता जाणून घेऊ नेमकं आपल्याला काय करायचं आहे आणि काय नाही करायचं. सर्वप्रथम काय करायचं नाही हे जाणून घेऊ. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, तामसिक भोजन आपल्याला टाळायचं आहे. त्यासोबतच मांसाहार अजिबात करायचा नाही. आता बघा, मांसाहार तर कोणीच करत नाही. सणवार म्हटलं तर आपल्याकडे मांसाहार केलाच जात नाही. परंतु काहींचं काय म्हणणं असतं की आम्ही घरी मांसाहार करणार नाही, पण मग हॉटेलमध्ये नक्कीच खाऊ शकतो, किंवा जर बाहेरगावी गेलेले असाल तर तिकडे कुठे बाहेर खाऊ शकतो, मित्रांमध्ये खाऊ शकतो, असं बऱ्याच जणांचं म्हणणं असतं. पण एक सांगू इच्छिते की आपले जे सणवार आहेत त्या दिवशी मांसाहार हा बनवलाच जात नाही, किंवा घरात असो किंवा बाहेर असो आपल्याला मांसाहार हा करायचाच नाही. या व्यतिरिक्त तामसिक अन्न म्हणजे कांदा लसूण, कांदा लसणाचा देखील या दिवशी आपल्याला वापर करायचा नाही. त्यानंतर दुसरी गोष्ट की झाडं तोडायची नाही किंवा छाटणी कापणी जे काही असेल ते ह्या दिवशी अजिबात करायचं नाही. साधं झाडांची पानं फुलं देखील तोडायची नाही. त्यामुळे जर आपल्याला फुलं लागणार असतील तर ती नक्कीच आदल्या दिवशी आपण त्याची सोय करून ठेवावी. या व्यतिरिक्त तुळशीचे पानं देखील या दिवशी तोडण्यास मनाई केलेली असते, म्हणून तुळशीचे पानं देखील आपण तोडू नये किंवा तुळशीला स्पर्श देखील करू नये. त्यानंतर सूर्योदयानंतर झोपून राहू नये. आता बघा, प्रत्येकाची झोपण्याची जी वेळ आहे वेगवेगळी असू शकते, परंतु मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला सूर्योदयापूर्वी उठायचं आहे आणि अंघोळ सूर्योदयापूर्वी आपली झालीच पाहिजे. संक्रांतीच्या दिवशी शिळे अन्न देखील खाऊ नये. आता शिळे अन्न खायचे नाही म्हणजे आपल्याला आदल्या दिवशीच त्याची काळजी घ्यायची आहे, म्हणून थोडंसं मोजून मापूनच करायचं. पण थोडंसं शिळं उरलं तरीही ते खायचं नाही. हवं तर आपण ते मुक्या जनावरांना नक्कीच देऊ शकतो, परंतु आपण खायचं नाही. त्यानंतर दारावर संक्रांतीच्या दिवशी जर आपल्या दारावर कोणी आलं तर त्याला कधीही रिकाम्या हाती पाठवू नये. फुल न फुलाची पाकळी म्हणून यथाशक्ती आपल्याला जे देणं शक्य होणार आहे ते आपल्याला द्यायचं आहे, परंतु रिकाम्या हाती अशा व्यक्तीला परत पाठवायचं नाही. तसंच संक्रांतीचं ब्रीद वाक्य म्हणजे काय, तर तिळगुळ घ्या आणि गोड बोला. आपण याला ब्रीद वाक्यच म्हणू, कारण संक्रांतीला आपण असं म्हणत असतो, परंतु तरीही तितकंसं ते आपल्याकडून पाळलं जात नाही. बऱ्याचदा कधी कधी आपली चूक नसते, कधी कधी असते, तरीही कधीतरी आपल्या तोंडून आपल्या मुखातून वाईट शब्द कोणासाठी तरी निघतात, परंतु संक्रांतीच्या दिवशी मात्र आपल्याला स्वतःच्या तोंडावर ताबा ठेवायचा आहे. भलेही त्या ठिकाणी आपली चूक असो किंवा नसो, परंतु आपल्या तोंडातून कडू शब्द पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. त्यानंतर पुढची जी गोष्ट आहे त्याबद्दल बरेच समज गैरसमज निर्माण झालेले आहे, त्यासंबंधी आपण ऑलरेडी एक व्हिडिओ देखील बनवलेला आहे. तरीही ह्या व्हिडिओमध्ये सांगू इच्छिते की या दिवशी आपल्याला काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाही. असं म्हटलं जातं की संक्रांती देवीने जी वस्त्र परिधान केलेली असतात, ज्या रंगाची वस्त्र परिधान केलेली असतात ती आपल्याला घालायची नसतात. तर नक्कीच संक्रांती देवीने या वर्षी काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केल्यामुळे आपल्याला काळा रंग वर्ज्य मानलेला आहे. तरीही बरेच जण म्हणतात की ह्या अंधश्रद्धा आहे, तर हे बघा, ज्याला ही अंधश्रद्धा वाटत असेल त्याला नक्कीच आपण काहीही सांगू शकत नाही, परंतु जर आपली पूर्वीपासून जर रूढी परंपरा जर चालत आलेल्या आहे तर नक्कीच त्यामागे काहीतरी कारणं असतील आणि म्हणून प्रत्येक गोष्टी मागे अट्टहास करण्यापेक्षा ज्या गोष्टी वर्ज्य सांगितलेल्या आहे त्या न घातलेल्याच बऱ्या. या व्यतिरिक्त आपल्याकडे भरपूर ऑप्शन आहे, ते आपण नक्कीच परिधान करू शकतो. आता आपल्याला काय करायचं आहे ते जाणून घेऊया. तर सूर्योदयापूर्वी आपल्याला उठायचं आहे आणि अंघोळ करायची आहे. जसं की काय करू नये यामध्ये आपण हा मुद्दा बघितलेलाच आहे. त्यानंतर आवर्जून आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. सूर्याला खरं तर रोजच अर्घ्य द्यायला हवं, परंतु रोजच्या रोज आपल्याला शक्य होत नाही आणि त्यामुळे आपण ते करत नाही. पण संक्रांतीच्या दिवशी म्हणा किंवा मग रविवारच्या दिवशी सूर्याला अर्घ्य हे आपल्याकडून दिलं गेलंच पाहिजे. सूर्याला अर्घ्य देताना तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, त्यामध्ये थोडीशी तीळ टाकायचे आहे, चंदन पावडर असेल तर ती टाकायची आहे, हळदी कुंकू टाकायचं आहे, अक्षदा टाकायच्या आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. त्यासोबतच ओम घृणी सूर्याय नमः हा मंत्र आवर्जून आपल्याला म्हणायचा आहे. याचा उल्लेख मी मागच्या 2 व्हिडिओमध्ये देखील केलेला आहे, कारण त्याला तितकं असं महत्त्व आहे आणि आजही पुन्हा तेच सांगते. ह्या मंत्राची एक माळ जप करणं शक्य असेल तर एक माळ जप करा किंवा कमीत कमी 21 वेळेस का होईना पण हा मंत्र आपल्याला या दिवशी म्हणायचाच आहे. त्यानंतर या दिवसाला दानधर्म करण्याला देखील अनन्यसाधारण असं महत्त्व आहे.
तिळाचं दान करू शकतो, गुळाचं दान करू शकतो. या व्यतिरिक्त भरपूर अशा वस्तू आहे ज्या आपण दान करू शकतो. दान देताना जी खरंच ज्या व्यक्तीला गरज आहे अशा व्यक्तीला दान करा, नक्कीच त्यांचे शुभ आशीर्वाद आपल्याला मिळत असतात. ज्यांना कोणाला शनीची साडेसाती चालू असेल आणि शनी साडेसातीचा त्यांना खूप जास्त त्रास होत असेल, जाणवत असेल, वारंवार अपयश पदरी पडत असेल तर त्यांच्यासाठी छोटासा उपाय आहे संक्रांतीच्या दिवशी करण्याचा. तो असा की तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे आणि त्यामध्ये काळे तीळ भरायचे आहे आणि हा तांब्या या तिळांसह एखाद्या गरजू व्यक्तीला दान करून टाकायचा आहे. बघा, हे एक काम केल्याने शनीचा जो कोप आहे तो रोखला जाईल आणि शनीची कृपा तुमच्यावर होण्यासाठी मदत होणार आहे. तर छोटासा उपाय आहे, नक्कीच जर तुम्हाला त्या त्रासातून जावं लागत असेल तर हा एक छोटासा उपाय करून बघा. या व्यतिरिक्त ज्या काही वस्तू आहे दान करण्यासारख्या त्यासंबंधी आपण लवकरात लवकर व्हिडिओ बनवू. तरीही दान करायला कुठेही मनाई नसते, त्यामुळे दान करा, फक्त ते गुप्तपणे करा, एवढंच या ठिकाणी सांगेल. माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री swami samarth. जय जय swami samarth. धन्यवाद.